श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. नऊ एप्रिल मंगळवारी आहे गुढीपाडवा. तर गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला काही उपाय, काही सेवा करायचे असतात. आता कशासाठी तर बघा, आपल्या घरामध्ये अनेक अडचणी असतात. मग त्या पैशांच्या अडचणी असू द्या किंवा अनेक प्रकारचे दुःख असू द्या, दारिद्र्य असू द्या, ज्या काही अडचणी आहेत ना तर त्या दूर करण्यासाठी गुढीपाडवा हा अतिशय महत्त्वाचा आहे. तर त्यासाठीच आपल्याला घरामध्ये एक वस्तू घेऊन यायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातले असणारे जे काही दोष आहेत, वास्तुदोष, पितृदोष, नजरदोष, बाधा, करणी बाधा, वाईट बाधा, जे काही दोष आपल्याला लागलेले आहेत तर त्या दोषातून आपली सुटका होईल आणि त्याचबरोबर गुढीपाडव्याचं पुण्यसुद्धा आपल्याला मिळेल. गुढीपाडवा हा जो दिवस असतो ना तर तो साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. आता साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हटल्यानंतर तुम्ही विचार करा की किती महत्त्वाचा हा दिवस असेल. पृथ्वी तलावरती या दिवशी सूर्याच्या ज्या लहरी असतात ना तर त्या हजार पटीने जास्त असतात आणि ह्या लहरी आपल्यासाठी, आपल्या घरासाठी खूप महत्त्वाच्या ठरत असतात. या लहरींचा फायदा आपल्याला करून घेण्यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तो तो करायचा असतो. गुढीपाडव्याच्या दिवशी काही वस्तूंची खरेदी जर केली तर असं म्हणतात की त्या वस्तू आपल्याला कधी मोडायची आपल्यावरती वेळ येत नाही. सोने खरेदीला, चांदी खरेदीला विशेष महत्त्व दिलं जातं. पण आता प्रत्येकाला सोने खरेदी, चांदी खरेदी एवढे जमत नाही. त्यामुळेच आपल्याला सोने चांदी खरेदी न करता एक अशी वस्तू घरामध्ये घेऊन यायची जेणेकरून आपल्या जीवनातले जे काही त्रास आहे ना तर त्या वस्तूमुळे दूर होतील. आता ही वस्तू कोणती आहे, ही वस्तू घरामध्ये खरेदी करून आणल्यानंतर हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे तर याबद्दलची सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. लवकर उठले की स्वच्छ आंघोळ करायची आहे. आंघोळ झाली की स्वच्छ नवीन कपडे तुम्हाला परिधान करायचे आहे. नवीन कपडे परिधान केले की तुम्हाला गुढी उभारायची आहे. गुढी कशा पद्धतीने उभारतात हे सर्वांनाच माहीत आहे. सुतक पिरियड्स वगैरे असेल तर तुम्हाला गुढी उभारता येणार नाही, पण तुम्ही हा जो उपाय आहे तर तो तुमची सुतक पिरियड संपल्यानंतर सुद्धा करू शकतात जर तुम्हाला करायचा असेल तर. नाहीतर तुम्ही मग जर श तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशीच हा उपाय जो आहे तो करायचा असेल तर मग डायरेक्टली पुढच्या गुढीपाडव्याला तुम्हाला हा उपाय जो आहे तो करावा लागेल. काय करायचं आहे बघा, माता लक्ष्मीला सर्वात प्रिय काय आहे तर कमळ. आता कमळ हे प्रत्येकाला मिळणं शक्य असतं का, तर नाही. त्यामुळे कमळाचं जी बी बी असतं, ज्याला आपण आपण कमळगट्ट्याचे मणी म्हणत असतो किंवा कमळ बीज म्हणत असतो, तर हे सुद्धा माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. तर हे कमळगट्ट्याचे जे मणी आहेत ना, तर ते तुम्हाला त्याची एक माळ घरामध्ये घेऊन यायची आहे. एक माळ आणू शकता किंवा आता माळ आणणं पण शक्य नाही आहे की आता आपल्याकडे एवढे पैसेच नाही की आपण माळ खरेदी करू. कर तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्ही फक्त अकरा जे कमळगट्ट्याचे मणी आहेत ना, तर ते सुद्धा तुम्ही घरामध्ये खरेदी करून आणू शकता. अकरा आणू शकता किंवा पाच आणू शकता. आता हे मणी घरामध्ये गुढीपाडव्याच्या दिवशी खरेदी करून आणल्यानंतर प्रथम हे मणी तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचे आहे. त्याला पाणी वगैरे लावायची गरज नाही, कारण कमळगट्ट्याच्या मण्यांना जर पाणी लागलं तर ते नंतर किडतात. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, अगोदर ते स्वच्छ धुवून घ्यायचे, पुसून घ्यायचे आहे. त्यानंतर ते एका प्लेटमध्ये ठेवायचे आहेत. प्लेटमध्ये ठेवले की तिथे एक छान तुपाचा दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला तिथे आसन टाकून बसायचं आहे. बसल्यानंतर स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे. हा उपाय जो आहे तो कुमी कोणीही करू शकतो, स्त्री करू शकते, पुरुष करू शकतो, ज्याला करायचं आहे ते करू शकता. आता आसन टाकून बसलं की त्यानंतर ह्या जे मणी आपण घेतलेले आहे प्रत्येकावरती हळदी कुंकू अक्षदा तुम्हाला अर्पण करायचे आहे. आणि एक गुलाबाचं फुलाच्या ज्या पाकळ्या असतात, लाल कलरच्या गुलाबाचं जे फुल असतं ना, तर त्याच्या पाकळ्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्या पाकळ्या तुम्हाला त्या मण्यांवरती अर्पण करायच्या आहेत. मण्यांवरती अर्पण केलं की त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तिथे सेवा करायची आहे. सेवा कोणती करायची आहे, तर जर तुमच्याकडे हे असेल, श्रीयंत्र असेल, तर श्रीयंत्रावरती तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करत असताना ते सोळा वेळेस श्रीसुक्तमचं तुम्हाला पठण करायचं आहे. आता तुमच्याकडे जर श्रीयंत्र नाही आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, कुंकू जे आहे तर त्या कमळगट्ट्याच्या मण्यांवरती अर्पण करायचं आहे. कमळगट्ट्याच्या मण्यांवरती अर्पण केलं की त्यानंतर ते म कुंकू जे आहे तर ते तुम्हाला एका डब्बीमध्ये भरून ठेवायचं आहे. डब्बीमध्ये भरून ठेवलं की त्यानंतर तुम्हाला हे जे कमळगट्ट्याचे मणी आहे यावरती आपण जी सेवा केलेली आहे यामुळे हे कमळगट्ट्याचे मणी जे आहे तर ते मनी मॅग्नेट झालेले आहेत. मनी मॅग्नेट झाल्यामुळे आपल्याकडे आता या कमळगट्ट्याच्या मण्याच्या साहाय्याने माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होणार आहे. श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन केलं तर तुम्हाला मण्यांवरती कुंकुमार्चन करायची गरज नाही आहे, तुम्ही फक्त श्रीयंत्रावरती करू शकता आणि श्रीयंत्र नसेल तर मण्यांवरती करू शकता. दोन्हीपैकी कोणत्याही एकावरती तुम्ही करू शकता. आता हे सर्व झालं की एक तुम्हाला कापड घ्यायचं आहे.
त्या कापडामध्ये तुम्हाला हे जे मणी आपण घेतलेले आहेत ना तर ते टाकायचे आहे. हे मणी टाकले की तुम्हाला त्याची एक छान पोटली तयार करून घ्यायची आहे. पोटली के तयार केली की त्यावरती तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा सर्व अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर ही जी पोटली आहे तर ती तुम्हाला आपला जो मुख्य दरवाजा असतो, मुख्य दरवाजाच्या आतल्या साईडला उजव्या बाजूला तुम्हाला ही जी पोटली आपण तयार केलेली आहे तर ती तुम्हाला तिथे बांधायची आहे. बांधली की त्यानंतर तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती पूर्ण वर्षभर तिथेच तुम्हाला बांधून ठेवायची आहे. पुढच्या वर्षी गुढीपाडव्याला तुम्हाला काय करायचं आहे, ही पोटली जी आहे तर ती एका पाण्यामध्ये विसर्जित करायची आणि नवीन तुम्हाला जर पोटली तयार करायची असेल तर तुम्हाला ती करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे, खूप प्रभावी उपाय, करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. आणि फक्त श्री सुक्तम जे तुम्ही करणार आहात ना पाठ, तर तो सोळा वेळेस पाठ करायचा आहे हे लक्षात ठेवा. फक्त एकदा सेवा करून काही होत नाही, वारंवार ज्यावेळेस आपल्याकडनं सेवा होतात तर त्यावेळेसच त्याचे फायदे हे आपल्याला मिळत असतात. तर पहिल्यांदा सोळा वेळेस तुम्हाला फक्त श्रीसुक्तम वाचायचं आहे, फलश्रुती वाचायची गरज नाही आहे. आणि फलश्रुती ही सोळाव्या वेळेस वाचायची आहे. सोळाव्या वेळेस पूर्ण श्रीसुक्तम आणि फलश्रुती असं वाचायचं आहे. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो करायचा आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही सकाळी करू शकता, संध्याकाळी करू शकता, तुम्हाला ज्या वेळेत वेळ भेटेल तर त्या वेळेमध्ये तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. घरामध्ये पैशांचा ओघ वाढेल. घरामध्ये जिथे आपण खूप कमी पैसे कमवत होतो तिथे आपण थोडे जास्त पैसे कमवायला सुरुवात करू. बघा, तुम्ही म्हणाल की जर कष्टच केले नाही तर पैसा आपल्याकडे येईल का, तर अजिबात नाही. यासाठी आपल्याला कष्टही तितकेच गरजेचे असतात. आपण हे उपाय कशासाठी करत असतो तर आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठी आपण हे जे उपाय आहे तो तो करत असतो. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. नक्कीच जीवनातले जे काही दोष, अडचणी, दुःख, दारिद्र्य, विघ्न आहेत ते दूर होऊन माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची विशेष कृपा आपल्यावरती होईल. माता लक्ष्मी त्याच घरामध्ये राहतात ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते, त्यांचं पूजन केलं जातं. तर त्यामुळे विष्णू भगवानांना त्यांचं पूजन आवर्जून गुढीपाडव्याच्या दिवशी करा, नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.